हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल झालेला आहे सर.
नक्कीच बोला, काय म्हणता?
पण आता सर बरेचसे शेतकरी मित्र फोन करत होते की सर पुढील कंडिशन कशी राहणार समजा येणाऱ्या 3 दिवसाची.
नक्कीच आज 10 तारखेला तुम्हाला सांगितलं मी काल की नांदेड, सोलापूरच्या काही भागांमध्ये पाऊस हा विजांच्या कडकडाट आगमन करणार आहे.
हो. हो.
भलेही ते वातावरण स्थानिक वातावरणाचं जरी असलं तरी पावसाचा प्रभाव मात्र काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी विजांचा कडकडाट हे पाहायला मिळणार आहे.
हां हां.
तर आज पाऊस पडण्याचे जर आपण भाग बघितले तर सोलापूरची पूर्व बाजू, धाराशिव जिल्हा मात्र बऱ्याच ठिकाणी आज भाग बदलत पद्धतीने ऍक्टिव्ह होईल. लोहारा खुर्द असेल, हे की नाही. आणि त्यानंतर अंबाजोगाई केज पण आहे दिवस मावळता किंवा दुपारनंतर.
हां.
नांदेड पट्ट्यातल्या पूर्व बाजूस काही ठिकाणी लवकरच ऍक्टिव्हिटी पाहायला मिळू शकते, कारण की गरमीची लेवल त्या भागामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये भोकर वगैरे भागांच्या दक्षिणेकडील भागांमध्ये दिसायला लागली.
हां हां हां.
तर एकंदरीत चित्र आज जर पाहिलं आपण तर आजचा पाऊस जो आहे तो विजांच्या कडकडाटात आहे, पण आज, उद्या आणि परवा म्हणजे जसं की 11 तारखेपर्यंत आणि 12 तारखेपर्यंत हा पाऊस नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, तुमचा वाशिम परिसर, रात्रीच्या वेळेला जालन्यामध्ये काही ठिकाणी, परभणीमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी तिची आगमनाची तारीख आहे.
हो. हां हां हां.
पण जे काही खरा पाऊस आहे ऍक्टिव्हिटी होती 13 तारीख ती चांगली असणार आहे. 13 तारखेपासून विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र सुद्धा अनेक ठिकाणी तो पाऊस सक्रिय होऊन जाणार आहे.
हां हां हां.
यामध्ये हा बोला ना.
आता सर आपण काल बघितलं की काल गरमीचे लेवल खूपच होती आणि कडक ऊन होती आणि धुईधुकीसुद्धा होते. परंतु सर आज म्हणजे ऊन कमी आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आहे आणि गरमीची लेवल साधारणपणे आहे. तर मग याच्यामध्ये काही शक्यता सर?
तुम्हाला मी काल पण सांगितलं रेकॉर्डिंगमध्ये की उद्यापासून म्हणजे आजच्या 10 तारखेपासून वातावरण थोडं अंधुक अंधुक ढगाळलेलं पाहायला मिळेल. अंधुक म्हणजे याच्यामध्ये उन्हाची तीव्रता फारशी दिसणार नाही, पण गरमी थोडीफार का होईना पण आहेच.
हो. बरोबर आहे.
आणि यामध्ये काय होणार आहे, प्रत्येक ठिकाणी असे ढगांचा आकार जरा वेगळाच कलर वाटणार लोकांना, पांढरं स्पीड असं जर ह्युमिडिटीची मायक्रॉनमध्ये जर आपण जाडी मोडली बाष्पकणांची, ती जाडसर वाटणार ढगांमध्ये.
हो. हो.
आणि हे ढग वितळून जाणार नसतात. हे ढग एका ढगाचे 10 ढग बनायची ताकद असते या ढगांमध्ये. हे प्रकार आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर आहे.
थोडाफार जर आपण परतीच्या पावसाचा सारांश सांगितला ना, तर हे ढग उत्तरेकडनं दक्षिणेकडे वाहत येतील, पूर्व भागातला पाऊस असेल तर पूर्वेकडनं येतील. असे दोन प्रकार आहे याच्यामध्ये.
हां हां.
नांदेडचा, लातूरचा आणि यवतमाळचा जर भाग बघितला आपण तर पूर्वेकडनं आभाळ येणार आहे.
हां.
जालन्याचा, बुलढाण्याचा जर भाग पाहिला आपण तर उत्तरेकडनं आभाळ येणार आहे.
हं.
म्हणजे रिटर्निंग मान्सूनचा हा प्रभाव आहे स्पष्ट याच्यामध्ये होतोय.
हं.
आणि आता हा फक्त सुरू होईस्तोवर पण शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे, ज्यांना पाणी कमी त्यांना. एकदा सुरू झाला ना हा पाऊस इतका वादळी वाऱ्याचा आहे, विजांच्या कडकडाटाचा आहे, हे तुम्हाला आल्याच्या नंतर समजून जाईल.
बरोबर आहे. तर सर काही शेतकऱ्यांची अशी इच्छा जाणून घेण्याची होती की हा परतीचा जो पाऊस आहे तर हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा राहणार?
परतीचा पाऊस हा सर्व जिल्ह्यातच चांगला आहे. आता आपण म्हणलं हे जिल्हा कमी तो जिल्हा, असं काहीच नाही आहे.
हां.
प्रत्येक जिल्ह्यांची बारी यावेळेस मुसळधार पावसाची आहे. आणि आपण ज्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे परतीच्या पावसाशिवाय विहिरींचा पाणी, अजून एक तुम्हाला गुड न्यूज म्हणण्यापेक्षा ओल्या दुष्काळ असलेल्या भागांमध्ये बॅड न्यूजच म्हणावी लागेल ही.
हो.
पण नवरात्र उत्सवात सुद्धा पाऊस अडकणार आहे ह्यावर्षी.
नवरात्रीमध्ये.
हां, मी मागे पण सांगितलं, पाऊस या सप्टेंबर महिना पूर्ण आहे, त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अडकण्याचे चान्सेस आहेत.
आणि हो. हां, हां.
आणि याच्यापेक्षाही नवरात्र उत्सवातला पाऊस जरा जास्त राहू शकतो.
हां, बरोबर आहे. आणि सर हे परतीचा पाऊस किती दिवस राहू शकते समजा महाराष्ट्रामध्ये?
2 आठवडे आहेत. म्हणजे आता हा जो काही होणार आता सुरू 13-14ला, आता जे पडतं हे स्थानिक वातावरणाचं आहे, पण 13-14ला जे काही पडणार ते परतीचं आहे.
हो.
आणि हा उदाहरण आपण समजून घेतलं, आता 13-14ला ॲक्टिव्हिटी वाढणार आहे, परत 15-16ला पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशकडे सरकणार आहे.
हां, हां.
तसं 13चाही पाऊस पश्चिम महाराष्ट्र आहेच, पण जी व्यापकता आहे ती या 14-15 जास्त आहे. आणि तो पाऊस परत रिटर्निंग मान्सूनचा काही प्रभाव आहे तो परत 22-23 पासून बी वाढणार आहे.
हां, हां, हां. मग सर हे 13, 14 आणि 15 तारखेला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे?
आता जिल्ह्यामध्ये एक नाही, सगळे जिल्हे आहेत, त्यामध्ये खानदेश पूर्ण जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्र सुद्धा पूर्ण आहेत आणि विदर्भ पूर्ण आहे. मराठवाड्याचा भाग बदलत पद्धतीने पाऊस आता निरंतर चालू राहणार आहे.
हां, हां, हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.